नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे, नगराध्यक्षपदाला शिवसेने पक्षाकडून उभी आहे आणि माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. येत्या मंगळवारी 2 तारीख आहे आणि 2 तारखेला मतदान आहे. सर्व माझ्या महिला भगिनींना आधी विनंती करते आणि बंधूंना विनंती करते, मला धनुष्यबाणावर बटन दाबून मला विजयी करावा अशी विनंती करते. आणि आज मी 6 नंबर प्रभागामध्ये फिरत आहे. खरं तर ह्या कुंभार गल्ली भाग खूप रस्ते खराब होते आणि ते माझ्या काळात चांगल्या प्रकारे झालेले आहे आणि मला प्रतिसाद चांगला आहे. माझ्यासोबत रुबीना शेख आणि नंदुभाऊ ताडे हे उभे आहेत. आमचा प्रचार जोराने चालू आहे आणि आम्हाला असंच भरघोस मतांनी सगळं जनतेने निवडून द्यावे अशी विनंती करते आणि पुन्हा काय राहिलेले कामं असतील ते मी नक्की पूर्ण करीन असं आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद.
मी नंदकुमार ताडे, श्रीगोंदा तालुका शिवसेना प्रमुख. आज तसा नंदकुमार बोरुडेच्या टायमाला शिवसेनेचा पॅनल उभा केला आणि त्याच पद्धतीने या जनतेने आम्हाला पाठिंबा देऊन नगराध्यक्ष जनतेतून नंदकुमार बोरुडेला केलं. पण ही पाच संतांची आणि वीरांची भूमी आहे. या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ही मनोहरदादा पोटे यांच्या पाठीमागं खंबीर उभा आहेत आणि विकासाची गंगा खरोखर या शहरामध्ये राबवायची असेल तर शुभांगीताई पोटे यांच्या पाठीमागे या गावातली जनता राहणार आहे. आम्ही आता काम करत असताना आत्ता आमच्या रॅलीमध्ये आम्ही समजा वार्डातले माणसं आहेत, आम्ही बाहेरचे माणसं आणत नाहीत, आम्ही कुणाला रिचार्ज बी मारत नाहीत, परंतु काम विकासाचं काम शुभांगीताईंनी केलं. त्या पद्धतीने श्रीगोंदा नगरपालिकेवर TV 0 होणार आणि शिवसेनेचाच भगवा फडकणार आणि एकनाथ शिंदे यांना भेट देणार आणि श्रीगोंदा शहरातील सर्व जनतेने तिन्हीच्या तिन्ही प्रत्येक वार्डातील धनुष्यबाण चालावा अशी हात जोडून नम्र विनंती, पाया पडून आहे, कळकळीची विनंती माझ्या बंधू भगिनींना आणि माझ्या लाडक्या बहिणीला तरी एकनाथ शिंदे साहेबांनी भरवून दिलंय आणि माझी बहीण ही शहरातली सुखी आहे आणि ती बहीण धनुष्यबाण चालवल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची शुभांगीताई पोटे ही 3 तारखेला नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या पदाच्या खुर्चीवर बसणार बशी बसणार आणि त्यांच्या संग ही सोंगाडी 22च्या 22 जाणार. आता श्रीगोंदा शहर ही कुणाचं ऐकणार नाही. माननीय नगरविकास मंत्री एकनाथ भाऊ शिंदे साहेब, आनंदिकांचा वारसा असलेला, बाळासाहेब ठाकरेंचा वारसा असलेला हा वारसा घेऊन या पालिकेच्या विकासासाठी आम्ही पालिकेत जाणार आहे. आणि हीच सांगतो, दणदणीत आणि खणखणीत शिवसेनेचाच भगवा फडकणार. इथं काळ्या दगडावरची एक पांढरी रेष आहे, एवढीच विनंती करतो. जय हिंद.
नमस्ते, मी रुबीना अनवर शेख, वार्ड क्रमांक 6 मध्ये उभी आहे.
मनोहरदादा पोटे, नंदकुमार ताडे, अख्तरभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे आणि 6 क्रमांकमधून उभी आहे. मी सर्वांना विनंती करते लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणींना की त्यांनी भावाने जसं तुम्हाला प्रतिसाद दिला तसं त्यांना तुम्ही भरघोस मताने विजय करून आमचा शिवसेनाचा झेंडा प्रत्येक वार्डात विजयी करा ही नम्राची विनंती.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news Shrigonda.